नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. मित्रांनो, राज्यातील चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाईचे पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, यासाठी चोवीस कोटी निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, नक्की कोणकोणत्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत आणि पैसे कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहितीसाठी जी आर पाहायला आपण सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसचा आदेश क्रमांक तीन. मित्रांनो, हा आदेश महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. पहा, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. मित्रांनो, ही जी मदत आहे ती एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार देण्यात येणार आहे. त्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानाकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झालेले आहेत. आणि मित्रांनो, विभागीय आयुक्तांच्या याच प्रस्तावांना आता मान्यता देण्यात आलेली आहे. खाली शासन निर्णय पहा. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार म्हणजेच मित्रांनो एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या दरानुसार एकूण रुपये चोवीस कोटी सदोतीस लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता मित्रांनो, हा चोवीस कोटी जो निधी आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आहे हे पाहण्याची तुम्हाला आतुरता लागलेली असेल. लवकरच मित्रांनो आपण ती सुद्धा लिस्ट पाहूयात. खाली मित्रांनो या शासन निर्णयाच्या सर्वात खाली अशा पद्धतीने ही लिस्ट दिलेली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. तर पहा मित्रांनो, नाशिक जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे आणि नागपूर जिल्हा सुद्धा आहे आणि गोंदिया जिल्हा सुद्धा आहे. मित्रांनो, या चार जिल्ह्यात हा निधी वितरित करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील बाधित शेतकरी बावन्न आहेत. त्या बावन्न बाधित शेतकऱ्यांना चार लाख सत्तर हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी बाधित शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी पाच कोटी एकोणनव्वद लाख पासष्ट हजार रुपयाची मदत असणार आहे. तसेच नागपूर जिल्ह्यातील चार हजार चारशे बत्तीस शेतकरी पात्र आहेत. एकूण नागपूर जिल्ह्यासाठी सहा कोटी चौसष्ट लाख अठरा हजार रुपये एवढी मदत असणार आहे. आणि मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांची इथे लिस्ट देण्यात आलेली नाही. मात्र संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील जेवढे शेतकरी पात्र असतील त्या पात्र शेतकऱ्यांसाठी बारा कोटी आठ लाख आणि चौऱ्याऐंशी हजार एवढी मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार एवढी मदत या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. लवकरात लवकर ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित सुद्धा केली जाणार आहे. मित्रांनो, सरासरी आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीची अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकमेव या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.